युट्यूबच्या नादात
नाही नाही, ही पिशवी तुला गिफ्ट नवीनच आहे.
फराळ ती वर ठेवा माई फराळ.
ते फराळ दिवाळीचं खायचं.
बर. बेसन.
हम्म. हे आमच्याकडच्या वरण्याच्या शेंगा, हे त्यांना द्यायचं
हं.
आणि हे तुला
बर.
दिसलं.
हं.
बाळा कुंकू तिथेही का ती डबे आहे बघ स्वामींचं कुंकू आहे तिकडं, ती उघड नुसतं अश्विनीला माहिती आहे. मोठा टॉवेल आहे, थंडी वाजत. अरे टोपी बारीक रे, डोक्यात बसणार नाही असं वाटायला लागलं मला,
काय राहू दे आयालपर्यंत आयालपर्यंत.
नाही.
लहान आहे. कॉफीच्या डब्यात मुद्दाम ठेवली बाळा, ते स्वामींचं कुंकू आहे ते.
जास्त आहे.
श्री स्वामी समर्थ. नको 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 नको, अरे राहू दे राहू दे की कशाला पायात पडायला पाहिजे असं काय रे.
या काय.
चला बाय बाय, निवांत रिलॅक्समध्ये जा व्यवस्थित.
बाय नमस्कार. ओके ओके, काळजी घ्या तुम्ही.
हां चला घेतो घेतो, आईसनी सांग मी विचारले म्हणून.
हो, सांगतो की आईला फोन लावून देतो की.
हां चालते चालते, दे दे आठवणी ना.
हो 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 देतो.
चला बाय.
ओके, या सोलापूरला.
हां येते येते.
<laughs>
आमच्याकडे कालपासून पाहुणे होते, त्यामुळं सगळा कालचा दिवस पण आमचा थोडा बिझी गेला आणि आता आजचा पण अर्धा. पण कसं झालं आहे, आम्ही गुळाचा चहा पितो, गूळ घालून, म्हणून थोडासा चहा करून घ्यायचा. आणि बऱ्यापैकी साखर आम्ही स्किप केलेली आहे, पण गुळाचा पण चहा क्वचित सतत नसतो. तर काय झालं आहे, पावसाचं वातावरण तयार होतं आहे आणि आम्ही परवा भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या, त्याचा मी शॉर्ट टाकलेला. तर काय झालं आहे आता, त्या शेंगा अशा उपटताना जमीन आमच्याकडं ओली होय, बस सगळीकडं तोच प्रकार आहे म्हणा. पावसामुळं काय झाले, ओली आहे आणि मग ज्या तुटून शेंगा राहिल्यात त्या थोड्या वरती पण पडले, काढताना उपटून वरती पण पडलेत. आणि मग त्या शेंगा थोड्याशा वरच्या वरच्या जाऊन म्हटलं वेचून यायचं. आता जरा ऊन पण खाली झाले आणि पाहुण्यांना पण घालवून थोडंसं आता रिलॅक्स झाले. तर म्हटलं जरासा सेंद्रिय गुळाचा चहा प्यायचा, कधीतरी फ्रेश वाटण्यासाठी क्वचित असतो. तर सेंद्रिय गुळाचा चहा घेणार जरासा. आणखी शेताकडे आता जायचं, शेंगा मग वरती ज्या पडल्यात त्या काढायच्या. कावळे काय राखत नाहीत जास्त शेंगा. वरती पडलेल्या शेंगा कावळे राखत नाहीत, पण चिखलामुळे एकतर काढता येत नव्हत्या. आणि आता आज पाऊस नाही अजिबात पडलेला, जरा पण पडलेला नाही, त्यामुळं नशीब. आणि आता ऊन पण खाली झालं. तर म्हटलं जायचं, थोडा वेळ काम करायचं, थोडा म्हणजे एक तासभर काम करायचं. आणि कसं झालं आहे, कंटाळा जाईना झाला आहे, काही करा कंटाळाच यायला लागला. आणि वातावरण डल असलं की अगोदर आपल्याला कंटाळा आलेला असतो, पण आज चांगलं आहे ऊन असल्यामुळं. तर थोडासा सेंद्रिय गुळाचा चहा आणि जरासं त्याच्यात जादा दूध घालायचं, कधीतरी आठवण आली तर घ्यायचा, असं असतं माझं. तर आता मी निघाले शेंगाच्या शेतात, शेंगा वेचायला आणि खणून पण काढायच्यात. त्याला शेंगा चाळणे म्हणतात. प्रत्येक प्रदेशात प्रत्येक गोष्टीच्या बोलीभाषेत वेगळेपण असतं. तसं आम्ही म्हणतो शेंगा चाळणे. जमिनीत खुरप्यानं त्या शेंगा अशा काढायच्या. आणि थोडं काम आहे करायचं, थोड्याफार शेंगा घालल्या तर वाया कशाला घालवायच्या. थोडंसं जाऊन म्हटलं तिथलं बघायचं, काय मिळेल ते मिळेल. चहा घ्यायचा आणि जायचं आता शेताचा फेरफटका मारायला.